नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्यात पुन्हा एकदा कोरोना टास्क फोर्स तयार केला जाणार आहे. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी आता ही माहिती दिली आहे. JN1 या व्हेरियंटच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आरोग्यमंत्री सावंत यांनी आज आरोग्य अधिकाऱ्यांची बैठकही घेतली आहे. या बैठकीतून कोरोनाच्या तयारीसह औषध साठ्याचा आढावाही घेण्यात आलेला आहे. पुरेसे कोरोना टेस्टिंग किट आणि बेड्स उपलब्ध असल्याची माहिती या बैठकीनंतर सावंतांनी दिलेली आहे. याशिवाय गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरण्याचं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी यावेळेस केलेलं आहे.
टास्क फोर्स मागे आपण नेमली होती, एक टास्क फोर्स पुढच्या आठवड्यामध्ये नेमली जाईल आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला मिळेल. आणि वेळोवेळी आमचे अधिकारी, आमचे नोडल ऑफिसर जे ज्यांना अधिकृत केलेलं आम्ही प्रेस नोट पब्लिश करण्यासाठी, ते आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहतील. गर्दीच्या ठिकाणी जात असेल तर मास्कचं कंपल्शन अजिबात नाही, पण स्वतःच्या काळजीसाठी, स्वतःच्या कुटुंबियाच्या काळजीसाठी आपण मास्क वापरावं हे मी आव्हान करतोय. कंपल्शन अजिबात नाही आहे.